नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक पाच यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झालेली आहे? संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोणत्या ठिकाणी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारताचे धवल क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? भारताचे धवल क्रांतीचे जनक असे कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर वर्गीस कुरियन यांना भारताचे म्हणजे भारताचे धवल क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. कोणाला म्हटले जाते मित्रांनो? डॉक्टर वर्गीस कुरियन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती स्थापन करण्यात आली होती. मे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीमती दुर्गाबाई देशमुख. काय मित्रांनो? श्रीमती दुर्गाबाई देशमुख यांची नियुक्तीही करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर डॅश होते. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर हे डॅश होते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नऊशे एकोणतीस होते. काय मित्रांनो? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर हे नऊशे एकोणतीस होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे कोण होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे यशवंतराव चव्हाण हे काय होते मित्रांनो? संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा कोणती आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्षपर्यंत ही वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, देशात नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? देशामध्ये नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चार डिसेंबर या दिवशी देशामध्ये नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. कधी केला जातो? चार डिसेंबर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो, त्याला भूताची भीती वाटायची काळ ओळखायचा आहे. त्याला भूताची भीती वाटायची आपल्याला काळ ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रीती भूतकाळ. काय मित्रांनो? रीती भूतकाळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, खालपैकी कोणते वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे? खालपैकी कोणते वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहारा वाळवंट हे काय मित्रांनो? जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे तेरा साली गदर पार्टीची स्थापना करण्यात आलेली आहे. कधी करण्यात आली? एकोणीसशे तेरा रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? पानिपतची तिसरी लढाई ही कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतची तिसरी लढाई झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष कोण होत्या? राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष महिला हे कोण होत्या? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीमती जयंत पटनायक. हे काय होतं मित्रांनो? राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते? कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहत असते? हा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेरेखोल ही नदी कोकणच्या दक्षिण सीमेजवळ वाहणारी नदी आहे. कोणती आहे? तेरेखोल. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेले आहे? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे बहात्तर रोजी हे पद अस्तित्वात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे. मिथुन चक्रवर्ती यांना कितवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चोपन्नवा मिथुन चक्रवर्ती यांना पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटरचा असणार आहे? शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आठशे दोन किमीचा असणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे अकरा रोजी ते बांधण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, आर्य महिला समाजाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? आर्य महिला समाजाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अठराशे ब्याऐंशी रोजी आर्य महिला समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. कधी करण्यात आली आहे मित्रांनो? अठराशे ब्याऐंशी रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये किती मीटर लांबीचा भालाफेक करून रौप्य पदक पटकावलेले आहे? नीरज चोप्राने पॅरिसमध्ये ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये किती मीटर लांब भाला फेकून रौप्य पदक हे पटका पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर. काय मित्रांनो? एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर हे भाला फेकून त्याने रौप्य पदक हे जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, डॅश हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश हा दिवस जागतिक बाल मजूर दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बारा जून हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, सुगरणचा खोपा हा कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे? सुगरणचा खोपा हा कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे प्रतिमा इंगोले. काय मित्रांनो? प्रतिमा इंगोले यांनी सुगरणचा खोपा हा कथासंग्रह लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने शोधलेला प्रसिद्ध सिद्धांत कोणता आहे? आईन्स्टाईन यांनी शास्त्रज्ञांनी शोधलेला पहिला म्हणजे प्रसिद्ध सिद्धांत कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सापेक्षवादांचा सिद्धांत हा लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? प्लास्टर ऑफ पॅरिस हे कशापासून मिळवले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जिप्सम यापासून मिळवले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रामध्ये कोठे उभारले जाणार आहे? देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रामध्ये कोठे उभारले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणी देशातील पहिले संविधान भवन हे महाराष्ट्रामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणी उभारले जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र हे कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? बेटी बचाव बेटी पढाओ योजना कधी सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार पंधरा रोजी योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, पुढीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? पुढीलपैकी कोणता देश आहे जो सार्कचा सदस्य नाही?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चीन हा सार्कचा सदस्य देश नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते आहे? पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अन्नाई मुडी. काय मित्रांनो? अन्नाई मुडी हे काय मित्रांनो पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे पर्वत शिखर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, बिग बॉस सीझन पाचचा विजेता कोण ठरलेला आहे? बिग बॉस सीझन पाचचा विजेता कोण ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सूरज चव्हाण हा काय मित्रांनो बिग बॉस सीझनचा पाचवा विजेता ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, सम्राट अशोक हा बुद्ध अनुयायी केव्हा झाला होता? सम्राट अशोक हा बुद्ध बौद्ध अनुयायी केव्हा झाला होता? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इसवी सन पूर्व आठ दोनशे साठ मध्ये हा अनुयायी झाला होता. कधी झाला होता मित्रांनो? इसवी सन पूर्व दोनशे साठ वर्षापूर्वी हा बुद्ध अनुयायी झाला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा द दलितांचा मुक्तिदाता असे कोणी गौरवले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दलितांचा मुक्तिदाता असे गौरव कोणी केलेला गौरव कोणी केलेला आहे असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सयाजीराव गायकवाड. काय मित्रांनो? सयाजीराव गायकवाड यांनी गौरव केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, महाराष्ट्रात उच्च न्यायालयाचे खंडपीठे खालपैकी कोणत्या ठिकाणी नाही? महाराष्ट्रात उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालपैकी कोणत्या ठिकाणी नाही असे म्हटलेले आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पुणे या जिल्ह्यामध्ये नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते? मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फिरोज शाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, मिसाईल वुमन अग्निपुत्र कोणास म्हणले म्हणतात? मिसाईल वुमन अग्निपुत्री असे कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर ए सी थॉमस. काय मित्रांनो? डॉक्टर ए सी थॉमस यांना मिसाईल वुमन अग्निपुत्री असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावलेला आहे? कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, क्षेत्रफळाचा विचार करता भारताचा जगात डॅश क्रमांक लागतो. क्षेत्रफळाचा विचार करता भारताचा जगामध्ये डॅश क्रमांक लागतो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सातवा क्रमांक हा भारताचा लागतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते आहेत? एल पी जी गॅसमध्ये गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते आहेत ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रोपेन व ब्युटेन. काय मित्रांनो? प्रोपेन व ब्युटेन हे काय एल पी गॅ एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, संत कबीर हे कोणत्या राज्यातील होते? संत कबीर हे कोणत्या राज्यातील होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याचे संत कबीर हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.